मध्ये नाही काही तुझे, का फुकट मारतो बडाई, का फुकट मारतो बडाई. औट हाताची तुझी रे काया, तुला ती कळली नाही. वा, औट हाताची तुझी रे काया, तुला ती कळली नाही. औट हाताची तुझी रे काया, तुला ती कळली नाही. या युगामध्ये का फुकट मारतो बडाई, का फुकट मारतो बडाई. औट हाताची तुझी रे काया, तुला ती कळली नाही. औट हाताची तुझी रे काया, तुला ती कळली नाही. औट हाताची तुझी रे काया, तुला ती कळली नाही.
हरे रामा, हरे कृष्णा.
क्या बात है.
हरे रामा, हरे कृष्णा.
हरे रामा, हरे कृष्णा, हरे रामा, हरे कृष्णा. बहुमोलाचा तुझला हा मानव जन्म मिळाला. या युगात आपलं काहीच नाही, लक्षात ठेवा. खाली हाताने आलोय, खाली हाताने जाणार आहे. या अंगठ्या, पैसा, अडका हा सगळा हयच राहणार आहे. फक्त आपण कमवतो या टिचभर पोटासाठी, लक्षात घ्या. जर पोट भरलं असतं ना आपलं, तर आपण कमवायचं सोडलं असतं, बरोबर की नाही? पण हे नैसर्गिक आहे, ते करावंच लागणार आहे. सकाळी उठून डबा पकडून सकाळी 5 वाजता ट्रेन पकडून कामावर जायचं आहे. आज विरार नालासोपाराची लोकं लय खुशखुशीत होत, आई शपथ सांगताय. ना बायको बरोबर भांडण, ना पोरांबरोबर भांडण. कसा होणार कसा, मला सांगा ना. सकाळी 4:30 वाजता बिचारा उठता, बायको बिचारी उठणार, काहीतरी कुंडा मांडा काहीतरी करून देणार, तो डबो घेता आणि धावता, ट्रेन पकडता. त्याका टेन्शन असता, ही चुकली की पुढचा मेलय कर्मान. तो जो जाता, तो संध्याकाळी तिकडनं 6:30, 7 वाजता सुटणार, येईपर्यंत 9-10 वाजले. भांडणार टाइम हा, विचार करा. नाही नाही, टाइम नाही, सुखी जीवन. पण या धगधगत्या जीवनात तू भांडू नको, तुला लय टाइम आहे. मी आई शपथ कळ काढीत नाही बायकोची, देवा शपथ सांगतो, कळच नाही काढीत. माझो मित्र त्या दिवशी सांगतो, "जांभळ्या, अरे सदानी कधी तुझा हसत संसार कसा रे?" मी म्हटलं, त्याका कारण हा. माझ्याका वेळ भरपूर हा भांडू, पण मी भांडत नाही. त्याचा कारण हा, बायको ज्या काय पुढ्यात घालील, वा आणि सुंदर, हे दोन शब्द म्हटले ना, सुंदर संसार सुखाचा. अरे म्हणता, 10 वर्ष लग्नाक झाली, एक दिवस भांडणाशिवाय गेलो, एक दिवस नाही. म्हटलं, हे शब्द लक्षात ठेव, भांडण उद्या पण झालं तर मला सांग. दुसऱ्या दिवशी जेवण वाढला ना बायकोन, आणि पहिली भाजी उचलला आणि तोंडात टाकला आणि माझी आठवण झाली. जांभळ्यान सांगितलं ना, वा आणि सुंदर. भाजी तोंडात टाकल्यावर तर वा, लग्नाक 10 वर्ष झाली, पण भाजी एक चव अशी नाही कधी आली. आतना लाटणारच घेऊन बाहेर आली. म्हणतो, भंगला काय करूक भेटला नाही म्हणून शेजारच्याकडनं उसली आणली होती, एका गोड लागली.
थैसूनच पेटला. नाही रे, नाही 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 नाही. ऐकलं? पण खरोखर सांगतो, बायको आणि प्रियसी ह्या दोन गोष्टी सांभाळणं खूप कठीण आहे. खरोखर सांगतोय. एखादी पोरगी जर पटली ना तर तो तिका गटवूसाठी काय काय बोलतो रो, दादा रे दादा. तिनं जर लाडात येऊन म्हणाला ना, जानू चंद्र खय खय का ह्यो काय गालार तुझ्या होय. पण कर्म धर्म संयोगात तिच्याच बरोबर लगीन झाला आणि बायको म्हणून घराकडे इली. 7-8 महिने गेलो आणि जानू लाडात आली. आणि त्या जानून तवा विचारला, जानू चंद्र खय खय काय वर काय तुझा बापूस कंदील घेऊन बसलो. ए आता भंगले सौर कंदील तरी इले तेव्हा ते पण बाकी सुंदर ना. तुका काय बोललं? माझ्या अंगठ्यांवर जळलंच मला वाईट नाही. काय नाही, एक लक्षात घ्या, मरण कधी येणार आहे कोणाला माहिती नाही, बरोबर की नाही? झाडाला माहिती नाही आपलं पान कधी गळणार आहे. मला माहिती नाही उदय पारकरला मी कधी सोडून जाणार नाही, उदय पारकरला माहिती नाही गणेश जांभळेला कधी सोडून जाणार आहे. त्याच्यामुळे सुंदर जीवन जगा. एक गोष्ट लक्षात ठेवतो, प्रत्येक आनंदाचा क्षण जगा. त्याचं कारण आहे, अंजनी माता ज्यावेळेला, अंजनी मातेला ज्यावेळेला यमधर्म न्यायला आला होता ना, उद्या 12:30 वाजता अंजनी माता नेणार आहे, पण आदल्या दिवशी आला यमधर्म. आणि दारात ज्यावेळेला उभा राहिला, हनुमंतरायाने विचार केला, विचारलं, यमराज आज येणं कसं काय केलं? 19 संन्याशांपैकी सगळ्यात घाबरणारे देव, देवाला घाबरणार हनुमंतरायाला घाबरायचा यम, बाकीच्यांना नाही घाबरायचा. आणि 7 चिरंजीवीपैकी 7 चिरंजीवींना घाबरत नव्हता, पण यमधर्म हनुमंतरायांना घाबरत होता. म्हणून स्वतःच्या आईला हनुमंतरायांच्या अंजनी मातेला नेण्यासाठी आदल्या दिवशी आला. का बाहेर उभा राहिला, हनुमंतरायाने विचारलं, यमराज येणं कसं केलं? म्हणाला, आज एक काम घेऊन आलोय तुमच्याकडे. म्हणाला, काय काम आहे? उद्या 12:30 वाजता तुमच्या आईला न्यायचं आहे. उद्या 12:30 वाजता शेवटचा दिवस आहे. म्हणाला, असं का? अरे थांब ना, नको नेऊ ना. कोणाला आई नको असते हो, बरोबर? कोणाला आई नको असते? म्हणाला, अरे नेऊ नको रे, थोडंसं वाढवून दे ना. म्हणाला, नाही, विधी लिखित लिहिलंय, त्याला मी काय करू शकत नाही. ब्रह्मदेवाची लेखणी मी चेंज करू शकत नाही. पण हनुमंतराय ऐका ना, सगळ्यांना नेण्यासाठी मला काय फरक पडत नाही, पण तुमच्या आईला नेण्याचं मला खूप टेन्शन झालंय. म्हणतं काय? आई ग, हनुमंतराय आवाज येत, आई ग यमराज आलेत. का आले? आई आतून विचारते, का आलेत? उद्या 12:30 वाजता तुला न्यायचं म्हणतायत, शेवटचा दिवस. असं का? उद्या सकाळी लवकर बोलव.
मरण डोळ्यासमोर आहे. हनुमंतरायाची आई सांगते, उद्या सकाळी लवकर बोलव. यमराजला घाम फुटला, ही माता बोलवती का? म्हणाला हनुमंतराय उद्या सकाळी लवकर का? अरे आईने सांगितलं तू ये. यमराज सकाळी लवकर आले. जगातली एकमेव माता अशी आहे, या पृथ्वी तलावर दुसरी माता होणे नाही, म्हणजे यमाला जेवू घालणारी. तिनं चांगलं जेवण बनवलं, यमाला जेवण घातलं आणि यमराजाला सांगितलं, तुला 12:30 वाजता न्यायचं आहे ना, अगोदर जेवण घे, मला घेऊन जा. पण यमराज पाशे न्यायला विसरला. आईची माया काय असते बघा. जायला निघाला यमराज. हनुमंतरायाने विचारलं, अरे नेण्यासाठी आला, माघारी का जातोय? हनुमंतराय ऐका ना, तुमच्या आईला नेण्यासाठी पाशे आणणारच होतो, पण ज्या पाशे माझ्या जे पाशे आहेत त्यांना मी पाश आहेत ते मी पकडण्यासाठी जेव्हा जायत होतो ना, ते पाशे माझ्यापासून लांब पळत होते आणि ज्यावेळेला जवळ जाऊन धरत होतो ना, त्यावेळेला त्या पाशांचं पाणी होत होतं. हनुमंतराय काय करू सांगा ना. म्हणाला आता काय करणार, तुम्ही यमधर्म आहेत, ब्रह्मदेवाची लेखणी आहे, तुम्हीच काय ते बघा. त्यावेळेला काय केलं माहिती आहे, मी सांगितलं ना 113 बाण ज्याच्या छाताडात घुसले ना तो भीष्म पितामह. एवढा महान व्यक्तिमत्व होता ना, त्या भीष्म पितामहांना बोलवून घेण्यात आलं. आणि ज्या 12:30 वाजता यमधर्म न्यायला पुन्हा येणार होता ना, त्यावेळेला त्या अंजनी मातेच्या पुढ्यात भीष्म पितामह बसले. यमाला सुद्धा भीष्म पितामहांची भीती होती. एवढा विचार करा, ब्रह्मदेवाला लेखणी बदलावी लागली. आणि भीष्म पितामह जेव्हा समोर बसले होते ना, त्यावेळेला यमधर्म एका आपण रूप घेऊन येतो ना, जसं म्हणतो कोण दुसरं रूप घेऊन आले आणि दरवाजात उभे राहिले आणि भिक्षान दे का, तर भीष्म पितामह तिथून उठून ती अंजनी माता भिक्षा द्यायला येईल. अंजनी माता सांगते, भिक्षा मागायला कोणतरी आलंय, मला जाऊ दे. म्हणाले गपरा, 12:30 वाजून जाऊ दे, नंतर उठायचा, तोपर्यंत उठायचा नाही. कारण भीष्म पितामहांना माहिती होता कोण आलंय ते. सगळं काय झालं होतं, फक्त 12:30 वाजून गेले आणि अंजनी माता उठली. 12:30 वाजून गेल्याच्या नंतर अंजनी माता उठली. त्रैलोक्याचा ब्रह्माचं भविष्य त्यावेळेला चेंज झाला. प्रत्येक देवतानं 36-36 वर्षाचं आयुष्य अंजनी मातेला दिलं. एक गोष्ट लक्षात ठेवा, मुखात ज्याच्या राम आहे ना तो कोणतंही काम सहज करून जातो. आणि त्याचं राम या नावाने आहे ना, हनुमंतरायाने जी भक्ती केली होती ना, त्या भक्तीचं पुण्य स्वतःच्या मातेला भेटलं. एवढी श्रेष्ठ भक्ती आहे. खैचाही भजनी बुवा मनोरंजनासाठी 100% बोलणार एकामेकाला. आता उदय पारकर मला बोलणार, काही हरकत नाही, नो प्रॉब्लेम. पण चार चांगले शब्द तुम्ही सांगितलात ना, मी जेवढं चांगलं सांगलं त्याच्या पुढल्याकडे तुम्ही सांगावं, ही माझी इच्छा आहे, बाकी काही नाही. मनोरंजनाच्या बिंदास बोला. म्हणून सांगते बघा, माझं माझं आणि भ्रांतीचं ओझं काही एक कोण घेणार नाही, म्हणून सांगतो बघा.
बहुमोलाचा तुझला हा मानव जन्म मिळाला. स्वार्थपणाने मानवा नको घालवू रे लयाला. स्वार्थपणाने मानवा नको घालवू रे लयाला. मीपणामध्ये गर्व मनामध्ये आखिर लयाला जाई, बुवा आखिर लयाला जाई. औट हाताची तुझी रे काया तुला ती कळली नाही. कर्मगतीचा उलटा फेरा, कर्मगतीचा उलटा फेरा, अहो नाही कुणाला चुकला. विश्वाचा पालन करता, विश्वाचा पालन करता त्यानेही तो भोगिला. ज्यानं अख्खं महाभारत घडवलं, कौरवांचा नाश केला, स्वतःच्या यादव कुळाचा नाश होताना बघत रडत उभा होता, पण एकालाही वाचवू शकला नाही. लक्षात ठेवा, म्हणजे त्या विश्वाच्या विधात्याला पण चुकलं नाही हो. त्याच्यामुळे तुम्हाला आम्हाला चुकणार नाही. जे चांगलं आहे ते नेहमी तुमच्या संगाती ठेवा, वाईट मी माझ्याबरोबर घेऊन जाणार. म्हणून सांगतोय बघा, विश्वाचा पालन करता कर्मगतीचा उलटा फेरा नाही कुणाला चुकला. विश्वाचा पालन करता त्यानेही तो भोगिला. क्षणा क्षणामध्ये पाप मनामध्ये पापय घडत राही, बुवा पापय घडत राही. औट हाताची तुझी रे काया तुला ती कळली नाही. औट हाताची तुझी रे काया तुला ती कळली नाही. औट हाताची तुझी रे काया तुला ती कळली ना. मार्ग धरावा सत्कार्याचा. म्हणून शेवटीला एकच मार्ग आहे, हरिभजन, आणि तो मार्ग सत्कार्याचा. या ठिकाणी माझे परममित्र तेजू गजापकर वेळात वेळ काढून आलेले आहेत, मनपूर्वक आभार मानतोय, त्यांच्या देखील चरणाशी नतमस्तक होते. म्हणून म्हणतोय बघा, मार्ग धरावा सत्कार्याचा, होईल सार्थक या जन्माचे.
होईल सार्थक या जन्माचे, होईल सार्थक या जन्माचे.
धरी चरण सद्गुरुचे बुवा, धरी चरण सद्गुरुचे, कळेल मर्म साऱ्या जीवनाचे.
मर्म सारे जीवनाचे, मर्म सारे जीवनाचे.
क्या बात है. जय भगवान सद्गुरुचे, धरा चरण सद्गुरुचे, कळेल मर्म सारे जीवनाचे.
सारे जीवनाचे,
प्रमोद सांगे हरिनामाने, प्रमोद सांगे हरिनामाने, प्रमोद सांगे हरिनामाने, नौका तीराला जाई बुवा, नौका ही तीराला जाई. औट हाताची तुझी रे काया तेव्हा ती कळून येई. औट हाताची तुझी रे काया तेव्हा ती कळून येई. औट हाताची तुझी रे काया तेव्हा ती कळून येई. या युगामध्ये नाही काही तुझे, या युगामध्ये नाही काही तुझे, का फुकट मारतो बडाई बुवा, का फुकट मारतो बडाई. औट हाताची तुझी रे काया तुला ती कळली नाही बुवा. औट हाताची तुझी रे काया तुला ती कळली नाही. औट हाताची तुझी रे काया तुला ती कळली नाही. औट हाताची तुझी रे काया तुला ती कळली नाही. औट हाताची तुझी रे काया तुला ती कळली नाही. धन्यवाद. या ठिकाणी.